नमस्कार, माझं नाव Milind Dalvi, Organic farming मध्ये आपलं स्वागत आहे. तर हे प्रगतशील शेतकरी आहेत. सर, परिचय द्या तुमचा.
माझं नाव मिलिंद रामनाथ गांडोळे, राहणार निमगाव भोजापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
बर.
तर मी ज्यावेळेस कांद्याची लागण 21/11ला केली होती त्यावेळेस पूर्णपणे यांच्याकडून, दळवी साहेबांकडून ऑर्गॅनिक घेतलं होतं.
हां.
खतं वगैरे टोटल ऑर्गॅनिक घेतले आणि तेच पण ना लागणीच्या वेळेस टाकले होते आणि त्याच्यावरती लागण केली.
म्हणजे टोटल ऑर्गॅनिक खतं. हां. हं. बर.
त्याच्यानंतर जे वरती जे मावा थ्रीज वगैरेसाठी तर पूर्णपणे ऑर्गॅनिक जे मिलिंद दळवींकडूनच जे औषधं होते ते वापरले.
हां. हं.
त्याच्यानंतर ज्यावेळेस लागण झाली तिसऱ्या पाण्याला मी मायक्रोरायझा वगैरे असं पाण्यामधून 200 लिटर हो सोडलं होतं.
हं. पाण्यातून मायक्रोज सोडलं होतं आपण. हां.
तर तिचे परिणाम असा झाला का मुळांची संख्या आणि साईज ही एकदम आपलातून झालेली आहे.
हां. बर.
आणि माझं बघून आमच्या गावचे जे 2-4 शेतकरी होते ज्यांनी प्लॉट बघितला होता त्यांनी पण निर्णय घेतला का आम्हाला पण ऑर्गॅनिकच करायचं आहे.
हां. बरोबर. ऑर्गॅनिक करायचं. हं.
तर त्यांनी ऑर्गॅनिक वापरलं तर त्यांच्यावाल्या एका बिघ्यामध्ये 180 ते 90 या दरम्यान गोण्या निघालेल्या आहेत.
हं. काय नाव आहे त्या शेतकऱ्याचं?
त्यांचं नाव संजय फटांगरे.
फटांग. म्हणजे त्यांनी पण 20 गुंठ्याला आपलं ऑर्गॅनिक वापरलं होतं.
हो, ऑर्गॅनिक वापरलं होतं. तर त्याच्यात आहे ना एका बिघ्यामध्ये जवळजवळ 190 ते 180 या दरम्यान बॅगा निघाल्या त्यांच्यावाल्या.
बरं, म्हणजे ते पण समाधानी आहे.
हो
म्हणजे तुमचं त्यांनी ऐकलं आणि माझ्याकडूनच खतं आणले तर त्यांना पण चांगला रिझल्ट भेटला.
हो, रिझल्ट भेटला असं.
म्हणजे ऑर्गॅनिकबद्दल काय सांगशाल तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना?
ऑर्गॅनिक एकच नंबर, ऑर्गॅनिकच वापरायला पाहिजे.
नाही, काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे का ऑर्गॅनिकला रिझल्ट लेट असतो, ते त्याबद्दल काय सांगता तुम्ही?
आणि नाही नाही, ही चुकीची भावना आहे.
हां.
तुमचं मुळात असं आहे का ज्यावेळेस आपल्याला ऑर्गॅनिक वापरायचं आहे त्यावेळेस आपली जमिनी जर कार्यक्षमता नसेल तर तुम्ही ऑर्गॅनिकने रासायनिकचा रिझल्ट पण त्याच दरम्यान येणार तुम्हाला.
हां. बरोबर, लेटच आहे ना.
मग तुमच्या जमिनीत जर पोत क्लिअर असेल तर ज्या वेळेला तुम्हाला रासायनिक रिझल्ट येणार त्याच पिरियडला ऑर्गॅनिकचा पण रिझल्ट येतो.
हम्म. हम्म. आता तुम्ही माझ्या मते चौथं एक वर्ष असं आपलं ऑर्गॅनिक ट्रीटमेंट चालू आहे, 5 वर्ष आहे.
हो, पाचवं.
तुम्ही डाळिंबाला पण वापरलेले टोटल ऑर्गॅनिक.
हो, टोटल ऑर्गॅनिकच.
म्हणजे कधी मधी जर क्लायमेट चेंज झालं तर एखादा केमिकलचा हात काढते.
हो बस, ते बी समजा थ्रिप्स वगैरे किंवा कंडिशन बघूनच वापरला जातो, नाही तर पूर्णपणे.
हम्म. ठीक. कांद्याची साईज तुम्ही समाधानी आहात का?
हो, 100% समाधानी.
म्हणजे आता पूर्ण पूर्ण एकसारखी साईज दिसते ना आपल्याला बऱ्यापैकी.
हो, पूर्ण एकसारखी, उलटी साईज प्रमाणापेक्षा जास्त झाली.
ठीक आहे, प्रमाणापेक्षा जास्त साईज झाली. ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
ओके.